ब्लॅक मॅजिक करताना हे कोणाला लागतं? एक तर ज्याचे प्लॅनेट्स वीक आहेत, एक तर जन्मता प्लॅनेट्स वीक असतात. प्लॅनेट्स वीक यासाठी असतात कारण पास्ट लाईफचं कर्म, शेवटी निगेटिव्ह कर्म केल्यामुळे आज पत्रिकेमध्ये तसे प्लॅनेट्स नाही आहेत की कोणी कितीही मॅजिक केलं तरी प्लॅनेट्स त्याला स्टॉप करतील किंवा ते प्रोटेक्ट करतील, कारण शेवटी प्लॅनेट्स म्हणजे आपली कर्मच आहेत. त्यानंतर आपल्या अवतीभोवती वावरणारी लोक जी आपल्याला ओळखतायत, जी आपलं चांगलं बघू शकत नाहीयेत. तर माझ्याकडे अशा कितीतरी केसेस येतात जिथे डिवोर्स केसेस आहेत, हजबंड वाईफवर काहीतरी मॅजिक करत आहे किंवा वाईफ हजबंडवर करत आहे, डिवोर्स द्यावा किंवा डिवोर्स देऊ नये यासाठी, किंवा भरपूर पैसे मिळावे यासाठी. बिझनेसमध्ये एकमेकांवर केलं जातं, पार्टनरशिप असेल किंवा कॉम्पिटेटर्स असतील की त्याची एनर्जी स्टक करतात. मग आपण म्हणतो व्यक्तीला एकदम बिझनेसमध्ये लॉस यायला लागला, कशामुळे? तर हे केलं जातं. काही घरांमध्ये त्या पूर्ण फॅमिलीची जो आनंद आहे तो एखाद्याला सहन होत नाही. मग हे कोणीही कोणावर करतं, पण ज्याच्यावर केलं जातं त्याला ते लागतंय, म्हणजे कुठेतरी त्याच्या ऑरामध्ये तो फॉल्ट आहे. नाहीतर असं आपण म्हणतो आज कितीतरी श्रीमंत व्यक्ती जगात आहेत, त्यांच्यावरही कोणी उठून उठसूट ब्लॅक मॅजिक केलं असतं.
करू शकलं असतं.
हा, पण हे का त्यांना लागत नाहीये? कारण त्यांनी त्यांच्या ऑराला तसं प्रोटेक्ट केलंय.
त्यांचा ऑरा तितका पॉवरफुल.
पॉवरफुल आहे आणि शिवाय कुठेतरी कर्मांचं देणं घेणं नाहीये, हे पण असतं. तर जिथे कर्मांचं देणं घेणं तिथे त्या व्यक्तीला ब्लॅक मॅजिकचा इफेक्ट होतो.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.